पिलू ते कोण होतं बाय?
आरती कर.
मम्मा शिवाजी
हो. हा, तिथे ठेवायचं
हा शिवाजी लाजे
भोसले.
कोण होतं पिलू ते?
बोलते
हा शिवाजीराजे भोसले. शिवाजी महाराजाला काय करावं बाय?
पाया दादे
हा हा शिवाजी राजांचा कसं करावं?
पाया पाया पाया
हे बघ मी पाया पडायला हे बघ शिवाजी महाराजांच्या अशा पाया पडायला.
हा, कसं पाया पडाव कसं पाया पडाव?
शिवाजी महाराज शाशू पाटलाचे होते.
पिलू शिवाजी महाराज कोणाचे होतं?
दादे वाटाचे
कोणाचे? देख शिवाजी महाराज मध्ये होतं मी घेऊन टाकतो. शिवाजी महाराज मध्ये होतं मी घ्यालो. कोणाचे होतं? शिवाजी महाराज कोणाचे होतं?
मध्ये मध्ये
कोणाचे? हा तुझं नाव काय? घेऊ दे की मला शिवाजी महाराज घेऊ दे की. पिलो शिवाजी महाराज मध्ये होतं मी घ्यालो. कोणाचे होतं? शिवाजी महाराज कोणाचे होतं?
मध्ये मध्ये
कोणाचे होतं?
शिवाजी
हा शिवाजी महाराज कोणाचे होतं?
मध्ये
हा मजे होतं मी गेलो. शिवाजी महाराज कोणाचे होतं? हा पाया पडा हा पाया पडा हा. हा.
इथून इथून. टोपी.